Audio Jungle.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi NoticeBoard YouTube चॅनलवर. तुम्हाला माहिती ग्रामसेवकाची परीक्षा सुरू झालेली आहे, तर त्यासाठी आपण आपल्या चॅनलवर एम सी क्यूची सिरीज सुरू केलेली आहे आणि यापुढे करंट अफेअर्स वगैरे यांच्या सिरीज देखील सुरूच राहतील, त्यामुळे तुम्ही चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. तर ग्रामसेवकाचे आज आपण टॉप चाळीस क्वेश्चन बघणार आहोत. तर त्या चाळीस क्वेश्चनपैकी काही क्वेश्चन हे तांत्रिक विषयाचे आहे आणि जे काही उरलेले क्वेश्चन आहे ते सामान्य ज्ञानचे आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण यातला एखादा क्वेश्चन तुम्हाला उद्या परीक्षेसाठी देखील येऊ शकतो. आणि यापैकी तुम्हाला किती क्वेश्चनचे उत्तर देता येतात ते नक्की बघा आणि ते कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही किती क्वेश्चनचे उत्तर दिलेले. तर चला जास्त टाईम वाया न घालवता आपण सुरुवात करूया. तर सर्वात पहिला प्रश्न बघूया. तर टोटल जी डी पीमध्ये कृषी क्षेत्राचा वाटा सुमारे किती टक्के आहे? तर इथं जे आहे ते उत्तर जे आहे ते पर्सेंटेजमध्ये, तर याचं उत्तर आहे अठरा पर्सेंटेज. तर पर्सेंटेजचं साईन द्यायला इथे राहिलेलं आहे, त्यामुळे हे जे उत्तर आहे हे पर्सेंटेजमध्ये आहे, अठरा पर्सेंटेज याचं उत्तर आहे. चला पुढचा क्वेश्चन बघूया. तर नील क्रांती कशाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर तुम्हाला सर्वांना आलंच पाहिजे. तर याचं बरोबर उत्तर आहे मत्स्य उत्पादन. तर तुम्हाला माहीत असेलच निळा कलर हा कशाचा संबंधित येतो, समुद्राशी, म्हणून मत्स्य उत्पादनासंबंधित नीळ क्रांती. तर इथे कापूस उत्पादनासंबंधित कोणती क्रांती झाली ते तुम्हाला माहिती आहे का? तर कापूस उत्पादनासंबंधित क्रांती झाली तिला सिल्वर फायबर क्रांती असे म्हणतात. तर ती कोणत्या सालात झाली? तर दोन हजार सालात. तर त्यानंतर इथे जलप्रदूषण असं काही नसतं. त्यानंतर इथे दुग्ध व्यवसाय, दुग्ध व्यवसायाची जी म्हणजे दुग्धजन्य पदार्थ आणि दुधाची जी क्रांती ती कोणत्या सालात झालेली? तर ती झाली एकोणावीसशे सत्तर ते एकोणावीसशे शहाण्णव या सालामध्ये. तिला कोणती क्रांती म्हणणार आहे तुम्हाला माहिती आहे का? तर तिला जी आपण म्हणणार ती पांढरी क्रांती. तर हे जे क्रांतीचे क्वेश्चन आहे मित्रांनो, या ज्या क्रांत्या झालेल्या आहे या सगळ्या तुम्ही लक्षात ठेवायच्या आहे, कारण या उद्याच्या पेपरला देखील तुम्हाला येऊ शकतात आणि भविष्यात तुम्हाला M P S C, U P S C अशा मोठमोठ्या पेपरला देखील यावर क्वेश्चन येतात. त्यामुळे हा जो क्रांतीचा टॉपिक आहे हा पूर्णपणे लक्षात ठेवा. तर इथे बघा, नीळ क्रांतीचे जनक कोण आहे? डॉक्टर अरुण कृष्णन आणि डॉक्टर हरिलाल चौधरी. हे दोन नावं तुम्ही लक्षात ठेवायचे. जनक पण विचारता कोणत्या क्रांतीचे कोणते जनक आहे हे देखील तुम्ही लक्षात ठेवायचे. आणि इथे बघा, ही जी नील क्रांती झाली कोणत्या सालात झालेली आहे? तर एकोणीसशे त्र्याहत्तर ते दोन हजार दोन पर्यंत या सालात झालेली. त्यानंतर पुढचा क्वेश्चन आपण बघूया. तर पुढचा क्वेश्चन आहे, जगातील सर्वात जास्त जंगली म्हशींची संख्या कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे आसाम या राज्यात आहे. तर पुढचा क्वेश्चन बघूया, रेशमाचे सर्वात जास्त उत्पादन कोणत्या राज्यात घेतले जाते? तर याचं उत्तर आहे कर्नाटक राज्यात. तर पुढचा क्वेश्चन बघूया, बांबू ठिबक सिंचन पद्धती भारतातील कोणत्या राज्यातील फार जुनी प्रथा आहे? तर याचं उत्तर आहे मेघालय. तर हा क्वेश्चन देखील तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. तर पुढचा क्वेश्चन बघूया, सहाव्या नंबरचा क्वेश्चन आहे, गोल्डन फायबर क्रांती कशाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे तागशी संबंधित. तर आपण आत्ताच बघितलं की कापूस क्रांतीला कोणती क्रांती म्हणता. तर इथे लेदर क्रांतीचं तुम्हाला माहिती का? तर लेदरची जी क्रांती झाली तिला तपकिरी क्रांती असे म्हणतात. आणि तेलबियाणांचं तर सर्वांना माहितीच असेल की पिवळी क्रांती. तर कोणत्या सालात झाली ताग क्रांती? तर एकोणावीसशे नव्वद सालात. तर पुढचा क्वेश्चन आहे, भारतातील एकूण जमिनीच्या किती टक्के जमीन ही लागवडीसाठी योग्य आहे?
तर याचं उत्तर आहे बारा टक्के जमीन. तर पुढचा क्वेश्चन आहे, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त सुपीक जमीन आहे? तर याचं उत्तर आहे पंजाब या राज्यात. आणि सर्वात जास्त नापीक जमीन ती राजस्थानमध्ये आहे, तुम्हाला माहितीच आहे, कारण राजस्थानमध्ये जास्तीत जास्त वाळवंटच आहे. तर पुढचा क्वेश्चन आहे, कोणत्या सिंचन पद्धतीत जमिनीचा ओलावा नेहमी वापसामध्ये ठेवला जातो? तर याचं उत्तर आहे ठिबक सिंचनमध्ये. तर त्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे, मोसंबीमध्ये फळाची गळती थांबण्यासाठी संवर्धकाची फवारणी करतात, कोणत्या संवर्धकाची फवारणी करतात? तर याचं उत्तर आहे option number A, N A A वीस पी पी एम. त्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे, मिरचीला तिखटपणा कोणत्या द्रव्यामुळे येतो? तर याचं जे उत्तर आहे ते आहे कॅप्सिसिन, ऑप्शन नंबर सी. तर पुढचा जो क्वेश्चन आहे, भारतात सर्वात जास्त वनांची घनता कोणत्या राज्यात आहे? म्हणजे सगळ्यात जास्त वनं कोणत्या राज्यात आहे? तर तुम्ही सांगू शकाल का याचं उत्तर? पटकन उत्तर द्यायचं आहे बरं. तर याचं उत्तर आहे मिझोरम. त्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे, टी मॉस्किटो ही कीड कोणत्या फळपिकावर पडते? तर हे जे रोगांचे क्वेश्चन आहे मित्रांनो, हे देखील करून ठेवायचे, कोणत्या फळावर कोणता रोग पडतो यावर देखील तुम्हाला क्वेश्चन येऊ शकतो. तर त्याचं उत्तर जे आहे ते म्हणजे काजू. काजू या पिकावर टी मॉस्किटो ही कीड पडते हे लक्षात ठेवायचे. आणि जे तुम्हाला आत्ताच सांगितलं, जे जे रोगांचे क्वेश्चन आहे, ज्या ज्या रोगांच्या कन्सेप्ट आहे त्या सगळ्या करून ठेवायच्या आहे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे, भारतात दर डॅश डॅश वर्षात पशुधन गणना केली जाते. तर याचं उत्तर आहे दर पाच वर्षाला. पुढचा क्वेश्चन आहे, भात शेतीतील मत्स्य संवर्धनासाठी खालीलपैकी कोणते मासे वापरले जातात? तर याचं जे उत्तर आहे वरीलपैकी सर्व. तर बघा इथे कटला देखील वापरला जातो, रोहू देखील वापरला जातो, मृगल देखील वापरला जाते. हे सर्व तीन मासे भात शेतीत वापरले जातात. त्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे, राष्ट्रीय मत्स्य विकास बोर्ड कुठे स्थित आहे? एन एफ डी सीचं हेड ऑफिस कुठे आहे तुम्हाला माहिती पाहिजे मित्रांनो, हे क्वेश्चनमध्ये विचारता भरपूर वेळेस आलेलं आहे. त्याचं जे उत्तर आहे हैदराबाद. तर त्यानंतर पुढचा जो क्वेश्चन आहे तो म्हणजे फळे धुण्यासाठी किती प्रमाणात क्लोरीन वापरला जातो? तर याचं जे उत्तर आहे ते म्हणजे दोनशे पी पी एम. त्यानंतर पुढचा जो क्वेश्चन आहे, प्री प्रोसेसिंग उपचार का केले जातात? तर इथे ऑप्शन बघूया, सर्व प्रक्रिया केलेल्या फळांसाठी हे ऐच्छिक केले जाते. त्यानंतर दुसरं ऑप्शन आहे काढणीनंतरचे नुकसान कमी करण्यासाठी. त्यानंतर सी ऑप्शन आहे उत्पादनाची गुणवत्ता सुधारण्यासाठी. तर डी ऑप्शन आहे उत्पादनाची गुणवत्ता सुधारण्यासाठी आणि काढणीनंतरचे नुकसान कमी करण्यासाठी. तर याचं जे खरं जे उत्तर आहे ते म्हणजे उत्पादनाची गुणवत्ता सुधारण्यासाठी आणि काढणीनंतरचे नुकसान कमी करण्यासाठी. तर प्री प्रोसेसिंग म्हणजे काय हे भरपूर जणांना माहीत नसेल. तर प्री प्रोसेसिंग म्हणजे बाजारात जाण्यापूर्वी खराब फळे वेगळे करणे, फळांचे निर्जंतुकीकरण करणे आणि फळे बाजारात आकर्षक दिसावी त्यासाठी त्यावर स्टिकर वगैरे चिटकवतात. अशा प्रकारे प्री प्रोसेसिंगमध्ये भरपूर प्रकारच्या प्रोसेस केल्या जातात. आत्ताच आपण एक क्वेश्चन बघितलं, त्यात आपण बघितलं की क्लोरीन यूज केला जातो फळे धुण्यासाठी. तर अशा प्रकारच्या भरपूर प्रोसेस केल्या जातात प्री प्रोसेसिंगमध्ये. तर त्यानंतर पुढचा जो क्वेश्चन आहे, तर भारतातील फळांचे सर्वाधिक उत्पादन करणारे राज्य कोणते? तर फळं सगळ्यात जास्त कोणत्या राज्यात पिकवले जातात? तर त्याचं उत्तर आहे आंध्र प्रदेश.
तर त्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे, भोपळा कोणत्या कुटुंबाचा आहे? तर याचं जे उत्तर आहे क्युकरबिटासी, ऑप्शन नंबर सी. तर आपण इथे बघू शकता की क्युकरबिटासी कुटुंबाला लौकीचे कुटुंब असेही म्हणतात. त्यात सर्व खवळे, काकडी आणि भोपळा इत्यादींसारखे फळे येतात. म्हणजे तुम्ही समजून घ्यायचं की जे भोपळा, काकडी यांसारखे फळ आहे ते सगळे क्युकरबिटासी या कॅटेगरीमध्ये येतात. तर आता इथे तांत्रिक विषयाचे सगळे क्वेश्चन संपलेले. आता आपण इथे सामान्य ज्ञान सुरू करतोय. तर तुम्हाला ग्रामसेवकाच्या परीक्षेत तुम्हाला सामान्य ज्ञान या सब्जेक्टवर कोणते क्वेश्चन येऊ शकता हे इथे आपण बघणार आहोत. हे सगळं मित्रांनो तुमच्या सिलेबसच्या आधारावर आहे, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा. आत्तापर्यंत जर तुम्ही व्हिडिओला लाईक नसेल केलेलं तर व्हिडिओला एक लाईक पण करा. तर इथे सामान्य ज्ञानचा पहिला प्रश्न आहे, केंद्रीय कृषी विद्यापीठ कोठे आहे? तर केंद्रीय कृषी विद्यापीठ हे मणिपूरला आहे. तर केंद्रीय कृषी विद्यापीठ इम्फाळ मणिपूर येथे आहे. त्याची स्थापना सव्वीस जानेवारी एकोणावीसशे त्र्याण्णव रोजी झाली. ही डेट लक्षात ठेवायची, तुम्हाला ही डेटसुद्धा विचारू शकता. त्यानंतर पुढचा जो क्वेश्चन आहे, भारतात पंचायती राज व्यवस्था आणण्यामागचा मुख्य उद्देश काय होता? तर ऑप्शन आहे, राजकारणामध्ये गुन्हेगारी कमी करण्यासाठी, गावांचा विकास करण्यासाठी, सामान्य लोकांच्या राजकीय सत्तेचे विकेंद्रीकरण करण्यासाठी का निवडणुकीचा खर्च कमी करण्यासाठी. तर याचं बरोबर उत्तर आहे सामान्य लोकांच्या राजकीय सत्तेचे विकेंद्रीकरण करण्यासाठी. तर जवाहरलाल नेहरू यांनी दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ रोजी नागौर येथे पंचायती राजचे उद्घाटन केले. त्यात महात्मा गांधी जयंतीनिमित्त हा दिवस निवडण्यात आला. गांधीजींना पंचायत राजच्या माध्यमातून ग्रामस्वराज्य हवे होते. त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीमध्ये एकोणीसशे ब्याण्णवमध्ये या प्रणालीत बदल करण्यात आला. तर ही डेट देखील तुम्ही लक्षात ठेवायची, याच्यावर देखील तुम्हाला भरपूर क्वेश्चन येऊ शकता. तर पंचायती राजव्यवस्था सर्वात पहिले कोणी सुरू केली असा देखील क्वेश्चन तुम्हाला विचारू शकता. तर हा जो मुद्दा आहे हा तो पूर्ण तुम्ही लक्षात ठेवायचा, कारण याच्यावर भरपूर क्वेश्चन विचारू शकता, यातच भरपूर प्रश्नांची उत्तरे. तर पुढचा क्वेश्चन बघूया. तर ग्रामसभाबाबत कोणते विधान बरोबर नाही? तर चला ऑप्शन बघूया. पंचायत राज स्तरावर समाविष्ट असलेल्या गावाच्या मतदार यादीत नोंदणी केलेल्या व्यक्तीचा समावेश असलेली ही संस्था आहे. तर पुढचं जे ऑप्शन आहे ते म्हणजे ही एक ग्रामसभा आहे ज्यामध्ये पंचायत क्षेत्रातील सर्व नोंदणीकृत मतदारांचा समावेश असतो. तर तिसरं ऑप्शन आहे त्याचे अधिकार केंद्र सरकारने विहित केलेले आहेत. चौथा ऑप्शन आहे गाव पातळीवरील तिचे अधिकार आणि कार्य राज्य स्तरावरील राज्य विधिमंडळाप्रमाणेच चालते. तर याचं जे बरोबर उत्तर आहे ते म्हणजे ऑप्शन नंबर सी, त्याचे अधिकार केंद्र सरकारने विहित केलेले आहेत. तर पुढचा क्वेश्चन बघूया, भारतातील नागरिकत्व मिळवायचे असेल तर खालीलपैकी कोणता मार्ग आहे? तर पुढचा क्वेश्चन बघूया, भारतातील नागरिकत्व मिळवायचे असेल तर खालीलपैकी कोणते मार्ग आहेत? खाली बघूया कोणकोणते ऑप्शन दिलेले आहे, कोणत्या प्रकारे तुम्ही भारतीय नागरिकत्व मिळवू शकता. तर पहिला आहे जन्म, त्यानंतर आहे कुळ, त्यानंतर आहे नैसर्गिकीकरण, त्यानंतर आहे प्रदेशाचा समावेश. तर अशा या गोष्टी, यापैकी कोणती गोष्ट अशी आहे की ज्यामुळे तुम्ही भारतीय नागरिकत्व मिळवू शकता? तर ऑप्शन बघा, पहिला आहे एक आणि दोन, दुसरा आहे एक आणि चार, तिसरा आहे एक दोन तीन आणि चौथा आहे सर्व.
तर त्याचं बरोबर उत्तर आहे सर्व. म्हणजे या सर्व गोष्टींमुळे तुम्ही भारतीय नागरिकत्व मिळवू शकता. तर पुढचं इथं क्वेश्चन नाही, तर इथे थोडीशी माहिती बघूया. नागरिकत्व कायदा एकोणीसशे पंचावन्न अंतर्गत भारतात नागरिकत्व मिळवण्यासाठी खालील पाच मार्ग आहे. तर पहिला मार्ग आहे जन्माने, म्हणजे तुमचा जन्म जर भारतात झालेला असेल तर तुम्ही भारताचे नागरिक आहात. तर पुढचा मार्ग आहे वंशावळ. वंशावळ आपण म्हणतो ना वंशावळ, वंशानुसार वंश परंपरागत, म्हणजे जे आपले पूर्वज वगैरे ते जर भारतातले असतील तर. तर पुढचा मार्ग आहे नोंदणी करून. तर पुढचा मार्ग आहे नैसर्गिकीकरणाद्वारे. तर त्याच्या पुढचा मार्ग आहे प्रदेशाचा समावेश करून. तर अशा प्रकारे हे पाच मार्ग होते जे आपण बघितले. तर पुढचा क्वेश्चन बघूया. कलम तीनशे बावन्न अंतर्गत घोषित राष्ट्रीय आणीबाणी खालीलपैकी कोणत्यावर परिणाम करते, म्हणजे कोणत्या घटकावर परिणाम करते? तर पहिला ऑप्शन आहे मूलभूत अधिकार, दुसरा ऑप्शन आहे राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे, तिसरा ऑप्शन आहे ए आणि बी दोन्ही, आणि चौथा ऑप्शन आहे वरीलपैकी एकही नाही. तर याचं बरोबर उत्तर आहे ए आणि बी दोन्ही, ऑप्शन नंबर सी. तर पुढचा क्वेश्चन बघूया. तर भारतीय राज्यघटनेची प्रस्तावना कोणत्या शब्दांनी सुरू होते? आम्ही भारताचे लोक, देवाच्या नावाने, न्याय, स्वातंत्र्य, समता आणि भारत म्हणजे भारत. तर या चार ऑप्शनपैकी कोणत्या वाक्याने भारतीय राज्यघटनेची सुरुवात होते? तर त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, आम्ही भारताचे लोक. तर पुढचा क्वेश्चन आहे, भारताच्या कृषी कायद्यांना राज्यसभेने केव्हा मंजुरी दिली? सतरा सप्टेंबर दोन हजार वीस की वीस सप्टेंबर दोन हजार वीस, सतरा नोव्हेंबर दोन हजार वीस, तर डी ऑप्शन आहे वीस नोव्हेंबर दोन हजार वीस. तर याचं उत्तर तुम्हाला माहीत असायलाच पाहिजे. इथे टाईप करताना थोडी मिस्टेक झालेली, तर बरोबर करून घ्या. वीस तारीख लक्षात ठेवा, वीस सप्टेंबर दोन हजार वीस. तर पुढचा जो क्वेश्चन आहे, जागतिक तंबाखू विरोधी दिन दोन हजार चोवीसची थीम काय होती? तर आपल्याला पर्यावरणाचा धोका आहे, अन्न वाढवा तंबाखू नाही, तंबाखू उद्योगाच्या हस्तक्षेपातून मुलांचे संरक्षण करा, सोडवण्याचे वचन द्या. तर या चार ऑप्शनपैकी काय योग्य उत्तर आहे ते बघूया. तर याचं उत्तर आहे तंबाखू आयोगाच्या हस्तक्षेपातून मुलांचे संरक्षण करा, म्हणजे ऑप्शन नंबर सी. तंबाखू दिवस कधी असतो हे तुम्हाला माहीत पाहिजे. तंबाखू दिवस हा एकतीस मे रोजी आपण साजरा करतो. तर पुढचा क्वेश्चन आहे, कोणत्या संस्थेने अलीकडेच ग्लोबल फूड पॉलिसी रिपोर्ट दोन हजार चोवीस प्रसिद्ध केला आहे? जागतिक बँक, आंतरराष्ट्रीय वनीकरण संशोधन केंद्र, आंतरराष्ट्रीय अन्न धोरण संशोधन संस्था, आंतरराष्ट्रीय कामगार संघटना. तर याचं जे बरोबर उत्तर आहे आंतरराष्ट्रीय अन्न धोरण संशोधन संस्था. तर पुढचा क्वेश्चन आहे, अलीकडे कोणत्या संस्थांनी संयुक्तपणे पी एच डी विद्यार्थ्यांसाठी बिमब्रेन हा उपक्रम सुरू केला? तर ऑप्शन ए आहे पृथ्वी विज्ञान मंत्रालय आणि भारतीय महासागर rim association, option number B आहे विदेश मंत्रालय आणि बंगालच्या उपसागर कार्यक्रम अंतर्गत सरकारी संस्था, तर ऑप्शन नंबर सी आहे विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालय आणि बिमस्टेक सचिवालय. त्यानंतर ऑप्शन नंबर डी आहे पर्यावरण, वन आणि हवामान बदल आणि सार्क मंत्रालय. तर याचं जे बरोबर उत्तर आहे ते म्हणजे विदेश मंत्रालय आणि बंगालच्या उपसागर कार्यक्रम आंतर सरकारी संस्था. तर पुढचा जो क्वेश्चन आहे, एखाद्या गावासाठी ग्रामपंचायत कोण जाहीर करतो? विभागीय आयुक्त करतो, उपआयुक्त करतो, गावकरी करतो की जिल्हा परिषद अध्यक्ष करतो, कोण करतो? तर याचं जे बरोबर उत्तर आहे ते म्हणजे विभागीय आयुक्त.
हा क्वेश्चन देखील तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर पुढचा जो क्वेश्चन आहे, ग्रामराज्याच्या कल्पनेचा पुरस्कार प्रथम कोणी केला? महात्मा गांधींनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अशोक मेहता यापैकी एकाने नाही. तर याचं जे बरोबर उत्तर आहे ते म्हणजे महात्मा गांधींनी, ऑप्शन नंबर ए. तर पुढचा प्रश्न आहे, मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकशे अठ्ठावन्नमधील कलम सात हे खालीलपैकी कोणत्या विषयाशी संबंधित आहे? ग्रामपंचायत स्थापना, ग्रामपंचायतीचे करविषयक बाबी, सदस्य अनर्हता. तर ऑप्शन नंबर डी आहे ग्रामसभेच्या बैठकी. कशाशी संबंधित आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ग्रामपंचायतीचे करविषयक बाबी. तर पुढचा जो क्वेश्चन आहे, पंचायत समितीच्या सदस्यांच्या निवडणुकीच्या वैधतेविषयक विवाद निर्माण झाल्यावर त्यावर निर्णय देण्याचे अधिकार कोणाचे आहेत? तर ऑप्शन नंबर ए जिल्हाधिकारी, ऑप्शन नंबर बी जिल्हा निवडणूक अधिकारी, ऑप्शन नंबर सी ए दिवाणी न्यायालय आणि ऑप्शन नंबर डी मुख्य कार्यकारी अधिकारी. तर याचं जे बरोबर उत्तर आहे ते म्हणजे जिल्हाधिकारी. तर पुढचा क्वेश्चन बघूया. महाराष्ट्रात जिल्हा परिषदा व पंचायत समित्या डॅश डॅश रोजी अस्तित्वात आल्या. बारा नोव्हेंबर एकोणीसशे एकसष्ट, एक मे एकोणीसशे एकसष्ट, एक मे एकोणीसशे बासष्ट, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकसष्ट. तर याचं जे बरोबर उत्तर आहे एक मे एकोणीसशे बासष्ट. तर पुढचा क्वेश्चन बघूया. तर खालीलपैकी कोणता पंचायतींसाठी निधीचा स्रोत नाही? तर शासनाकडून अनुदान, स्वतःचा कर आणि गैरकर महसूल, राष्ट्रीयकृत बँकांकडून कर्ज, वरीलपैकी एकही नाही. तर याचं जे बरोबर उत्तर आहे ते म्हणजे राष्ट्रीयकृत बँकांकडून कर्ज, ऑप्शन नंबर सी. तर पंचायतींच्या निधीचे स्रोत कोणते ते आपण इथे बघूया. तर केंद्रीय वित्त आयोगाच्या शिफारसीनुसार स्थानिक स्वराज्य संस्थांकडून मिळणारे अनुदान. तर पॉईंट नंबर दोन आहे राज्य वित्त आयोगाने शिफारस केल्यानुसार राज्य सरकारकडून निधी प्राप्त होतो. तर तिसरा पॉईंट आहे केंद्र सरकार प्रायोजित असलेल्या योजनांच्या अंमलबजावणीसाठी निधी भेटतो त्यांना. तर पुढचा जो पॉईंट आहे भारत सरकारकडून कर असाइनमेंट आणि कर वाटणी. तर पुढचा जो पॉईंट आहे पाचवा स्वतःचा कर आणि करेतर महसूल. तर अशा या पाच गोष्टींपासून पंचायत समितींना निधी भेटतो. तर या ज्या गोष्टी या तुम्ही लक्षात ठेवा, यावर देखील तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकता. तर पुढचा जो क्वेश्चन आहे तो म्हणजे महाराष्ट्र शासनाने गरोदर महिला व नवजात बालक यांच्या सुरक्षतेसाठी डॅश डॅश ही योजना सुरू केली. संरक्षित मातृत्व योजना, ऑप्शन नंबर बी आहे राजीव गांधी बाल सुरक्षा योजना, ऑप्शन नंबर सी जननी शिशु सुरक्षा योजना, तर ऑप्शन नंबर डी बालमाता सुरक्षा योजना. तर याचं जे बरोबर उत्तर आहे ते म्हणजे जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम. तर पुढचा जो क्वेश्चन आहे दुधाचा महापूर ही योजना भारतात प्रथम केव्हा सुरू झाली? तर याचं जे बरोबर उत्तर आहे ते म्हणजे एकोणावीसशे एकाहत्तर साली. तर पुढचा क्वेश्चन बघूया. डॅश हे जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. पहिले पालकमंत्री, दुसरे जिल्हा परिषद अध्यक्ष, तिसरे मुख्य कार्यकारी अधिकारी व चौथे जिल्ह्यातील खासदार. तर याचं जे बरोबर उत्तर आहे ते म्हणजे जिल्हा परिषद अध्यक्ष.
तर अशा प्रकारे मित्रांनो हे जे चाळीस क्वेश्चन होते हे ग्रामसभेसाठी तुम्हाला एकदम महत्त्वाचे, यापैकी एक यापैकी कोणताही क्वेश्चन तुम्हाला पेपरसाठी येऊ शकतो. आणि हे जे सगळे क्वेश्चन होते हे सगळे तुमच्या सिलेबसवर आधारितच होते, सिलेबसच्या बाहेरचं काही नव्हतं. तर अशा प्रकारे हे क्वेश्चन तुम्ही करून जा आणि किती क्वेश्चन आले ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही किती क्वेश्चनचे आन्सर बरोबर दिले ते नक्की कमेंट करून सांगा. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि असेच अजून आपले एम सी क्यूचे व्हिडिओज येणार आहे त्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ तुमच्या जेवढे पण मित्रमैत्रिणी त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा.